नमस्कार मित्रांनो, आता महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं भूकंप येणार आहे मित्रांनो. आता पुरावे सादर करायला चालू केलेले आहेत मी. एक एक पुरावे, खूप पुरावे होते मित्रांकडं. मित्रांनो, माझ्याकडे पार 26/11च्या हल्ल्यापासून माझ्याकडे पुरावे आहेत मित्रांनो, ते ठेवलेत मी जपून आणि त्याचा कधीतरी आज खऱ्या अर्थाने त्याचा हे व्हायला लागले. आता चला आपण निघूया परळीकडे. मग परळीला मी बंदोबस्तामध्ये होतो मित्रांनो. आपलं काहीतरी इलेक्शन होतं, 20 तारीख किंवा 19, 21 अशी तारीख होती मतदानाची. मला परळीला बंदोबस्त लावण्यात आला होता मित्रांनो, परळीसारख्या सेन्सिटिव्ह ठिकाणी. आणि त्या ठिकाणी मला मित्रांनो, त्या ठिकाणी मला अगोदर वेगळ्या ठिकाणी ठेवलं, नंतर EVM machine ज्या ठिकाणी येतात त्या ठिकाणी मला ठेवलं होतं. पण त्या लोकांनी मला तिथून बाजूला काढलं, कारण त्यांना लक्षात आलं की हा रणजित कासले जो की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्या राखेच्या आणि वाळूच्या गाड्या पकडतो, सगळ्यांना कारवाई करायचा प्रयत्न करतो. तसं मला कारवाई नंदकुमार ठाकूर साहेबांनी करू दिले नाहीत. फक्त मला पूर्ण अधिकार दिले होते अविनाश बारगळ साहेबांनी. खरंच त्यांच्यासारखा प्रामाणिक माणूस मी अजूनही सांगतो. चला ठीक आहे. तर मित्रांनो, त्या दिवशी मला परत काढलं त्या ठिकाणाहून आणि मला सांगितलं की तुम्ही रिझर्व राहा, तुम्हाला आराम दिलाय. मी म्हणलं एवढा मोठा बंदोबस्त, एवढं सेन्सिटिव्ह परळीसारखं गाव, परळीसारखं शहर आणि तुम्ही मला ड्युटी देत नाहीत का, का नाही देत? तर त्यांनी मला सांगितले की तुम्हाला आरामाची गरज आहे, त्यामुळे तुम्ही आराम करा, आम्ही काम करू. ठीक आहे. तरी मी आराम केला त्या दिवशी मित्रांनो. आणि 12 वाजता मग मला इमोशनल किडनॅपिंग केलं आणि मला सोडलं बार्शी आणि करमाळा या ठिकाणी. ते तर माझे लोकेशन किंवा सर्व गोष्टी कॉल डिटेलमध्ये निघतीलच, पण त्याआधी की मी स्वतःला आज खऱ्या अर्थाने खड्ड्यामध्ये घालतोय की मला 10 लाख रुपये माझ्या अकाउंटवरती, अकाउंट नंबर लगेच भेटतात मित्रांनो, नंबर टाकला की पगाराचा अकाउंट नंबर भेटतो. त्यांनी माझा अकाउंट नंबर शोधला आणि माझ्या अकाउंटमध्ये त्याच दिवशी मित्रांनो 10 लाख रुपये आले. तर त्याचं मी स्टेटमेंट काढलं आज माझ्याच मोबाईलवरून, तर आपल्याला दाखवतो मी स्टेटमेंट. हे बघा मित्रांनो, तर हे बघा मित्रांनो, बाळूमामा कन्स्ट्रक्शन, तारीख बघा 19/11/2024 आणि अमाऊंट 10 लाख रुपये आलेली आहे मित्रांनो. हे बघा 10 लाख रुपये आणि त्याच्यावरती माझं हे बघा 10 लाख रुपये 954 बॅलन्स आहे. त्याच्यावरती फक्त 954 होतं मित्रांनो, त्याच्यावर 1454, 2454, 3346, 5646. मित्रांनो, मी प्रामाणिक असल्याचा हा पुरावा आहे. एवढाही प्रामाणिक नाही पण थोडाफार प्रामाणिक असलेला पुरावा आहे. माझ्या अकाउंटला असेच पैसे राहतात, कधी कधी मायनसमध्ये अकाउंट असतं. तर हा पुरावा. आणि आता महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने परळी तर निवडणूक झालीच पाहिजे. कशा अर्थाने अधिकाऱ्यांना पैसे देतात आणि दाबतात आणि सर्व गोष्टी केल्या जातात. ॲडिशनल SP साहेबांना सुद्धा कमीत कमी 50 लाख रुपये सचिन पांडकर यांना दिलेले असतील असा माझा अंदाज आहे. आणि खऱ्या अर्थानं आता भूकंप होणार आणि महाराष्ट्राची जी निवडणूक आहे ती पुन्हा घ्यावी लागणार सरकारला माझ्या या व्हिडिओमुळे खळबळजनक, कारण मी स्वतः खड्ड्यात तर जातोच आहे, जेलमध्ये जाणार आहे, डिसमिस होणार आहे, ते सर्व गोष्टी खऱ्या आहेत. आणि जर एवढ्या सीट आल्या, सर्व नेते सर्वांनी सर्व जनतेला प्रश्न पडला होता कशा काय सीट आल्या, तर हीच भानगड होती. EVM machine जे आहेत त्या दिवशी रात्री काय काय झालं मित्रांनो, मला बघू दिलं नाही त्यांनी. माझी ड्युटी असताना मला त्यांनी आराम दिला, त्यांना माहीत होता हा एकदम डॅशिंग दयानायक आहे, तर त्याप्रमाणे मला त्यांनी ट्रीट केलं आणि माझं इमोशनल किडनॅपिंग करून मला मारहाण केली आणि मला बार्शी आणि करमाळा या ठिकाणी सोडलं मित्रांनो. आता बघा प्रूफ, एक एक प्रूफ, असे हजारो प्रूफ, हजारो प्रूफ मी काढू शकतो मित्रांनो. चला आपल्याला जायचं आहे 26/11 पर्यंत प्रूफ आहेत मित्रांनो माझ्याकडे, ज्या ठिकाणी आतंकवादी हल्ला झाला होता. माझ्याकडे सर्टिफिकेट आहे की दहशतवादी हल्ल्यामध्ये तुम्ही खूप छान काम केलं आहे आणि ते सर्टिफिकेट सुद्धा मी आपल्याला दाखवू शकतो. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी पोस्ट करून टाका, शेअर करून टाका. विरोधी पक्षाचे नेते झोपलेले आहेत अजूनही. एवढा मोठा मी खळबळजनक, मी स्वतःच्या अकाउंटला आलेले पैसे सांगतोय म्हणजे मी खड्ड्यात जाणार आहे, तरी पण हे विरोधक आहेत ना, सब मिलीजुली रहती है, विरोधक आवाज नाही उठवणार पण जनता आवाज उठवणार आहे मित्रांनो. चला thank you. चला मित्रांनो, माझी इंस्टाग्राम ID block केलेली आहे. आता नवीन इंस्टाग्राम ID लवकरच येईल, रिअल लाईफ शेखावत. तर त्यावरती आपण सगळ्यांनी मला फॉलो, लाईक, शेअर जे काय असेल ते करायचं आहे. तर ती ID मी लवकरच बनवत आहे, रिअल लाईफ शेखावत. तर नमस्कार मित्रांनो.